तर बघा काय बातमी आहे. 49,000वर शिक्षक शिक्षकेतरांना वेतनवाढ, 20% अनुदानाचा टप्पा वाढ जाहीर. हिवाळी अधिवेशनात मात्र आर्थिक तरतूद नाही. राज्य सरकारकडून टप्पा अनुदान घेत असलेल्या खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा निर्यात निधीसह मंजूर झाला आहे. त्याची जून 2024 महिन्यापासून अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय झाला. याचा राज्यातील 49,562 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद न काढल्याने विनाअनुदानित शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राज्य सरकारने 2001 पासून कायम विनाअनुदानित तत्वावर शाळांची मान्यता दिली आहे. त्यानंतर 2009ला कायम शब्द वगळण्यात आला. विनाअनुदानित शिक्षकांनी आंदोलने मोर्चे काढले. त्यानंतर 2016 रोजी अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. त्यानंतर शिक्षकांना वाढीव अनुदानासाठी संघर्ष करावा लागला. 1 ऑगस्ट ते 15 ऑक्टोबर 2024मध्ये शिक्षकांनी राज्यव्यापी 75 दिवसाचे बेमुदत आंदोलन केले. अडीच वर्षाच्या महायुती सरकारच्या काळात निवडणुकीच्या काही दिवस अगोदर 14 ऑक्टोबरला शिक्षकांच्या वेतनवाढीबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने निर्णय स्थगित देण्यात आले. महायुतीचे सरकार सत्तेवर येताच राज्यातील विनाअनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 20% अनुदान टप्पा वाढ देण्यासंदर्भात निर्णय झाला. त्यानुसार खाजगी अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, तुकड्या, वर्ग, अतिरिक्त शाखा व त्यातील 49,000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या विविध टप्प्यावर 20%, 40% व 60% वेतन अनुदान घेत आहेत. त्यांना पुढील अनुदानाचा टप्पा मंजूर करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.